नमस्कार मंडळी, मी PRAVIN SHEJWAL, मी ओझरेकर. तरी नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. आज मी जात आहे उमरगावला. तर ठाण्यावरून मी आता बोरिवलीला आलो आहे आणि बोरिवलीवरून प्लॅटफॉर्म नंबर नऊ नंबरवरून सात वीसची मेमो आहे, ती मी आता पकडणार आहे. ते तुम्ही पाहू शकता, गाडी थांबलेली आहे, बरोबर सात वीसला सुटते ही. आणि माझ्याबरोबर आहे माझा भाऊ सुनील शेजवळ. सुनील शेजवळ आणि मी आता उमरगावला जात आहे. या ट्रेननी मेमू थांबलेली आहे. तरी बघू आता पुढे काय काय होतं आहे, तुम्हाला दाखवत राहू व्हिडिओमध्ये. मंडळी, आता उमरगाव स्टेशनला आम्ही उतरलेलो आहे आणि आता रिक्षाची वाट बघत होतो, तर तेवढ्यात भावाचा फोन आला आणि आता भाऊ आम्हाला घ्यायला आला आहे फोर व्हीलर घेऊन. तर मंडळी, आता गाडीमध्ये बसलेलो आहे, हा भाऊ आम्हाला घ्यायला आला, स्वप्नील शेजवळ. आता आम्ही गाडीमध्ये बसून जात आहे घरी. मंडळी, आम्ही आता काकाच्या इथे पोहोचलेलो आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्ही पाहू शकता काकांची सोसायटी, कंदील. तर मंडळी, आपण आता सुभाष काकांच्या घरी पोहोचलेलो आहे. ते बघा, ते बघा, चिल्लर पार्टी इथे टाइमपास करत आहे मोबाईलवर. हे आहे मावशी, हे सुभाष काका. हा बघा एक छोटा, याला काय मोबाईलच पाहिजे असतो नुसता. तर मंडळी, दिवाळी आहे तर दिवाळीचा फराळ तर पाहिजेच पाहिजे, बरोबर आहे की नाही मंडळी?
त्याचबरोबर आम्ही येणार आहे त्या समजल्यानंतर वहिनींनी क- नाश्त्यासाठी कटलेस बनवलेले आहेत, त्याचा आम्ही आस्वाद घेत आहोत. तर मंडळी हा बघा, आज आल्यापासून हा बॅग सोडतच नाहीये, खांद्यालाच घेऊन फिरतोय.
खजाना होता ना, आता ठेवतो थांब जागेवर.
सुबा हा काय खजाना?
स्टॉक
खाजा खजाना.
खाजा खजाना स्टॉक स्टॉक काय?
स्टॉक होता स्टॉक.
Okay okay. तर जरा सोसायटीमध्ये फेरफटका मारतोय, आता जेवायला जात आहे घरी. चला तर भेटू जरा, जेवण काय आहे जरा बघू. तर मंडळी जेवण रेडी आहे आणि आता चिकनचा बेत आहे, चिकन वडे आणि रस्सा पण आहे. तरी आता मी जेवणाचा थोडा आस्वाद घेतो आणि नंतर व्हिडिओला पुन्हा एकदा सुरुवात करतो. तर थोडासा चिकन एकदम मस्त झालेला आहे आणि आता चिकनचा आस्वाद घेऊया. आणि याला लेग पीस लय आवडतो म्हणून त्याच्या ताटात दोन दोन लेग पीस दिलेले आहेत. आणि त्या जेवणाचा आस्वाद घेतो आणि नंतर व्हिडिओला सुरुवात करतो. मंडळी हे बघा, थम्सअप आणलेला आहे. जेवल्यानंतर थोडासा थम्सअपचा आस्वाद घेत आहे आम्ही आणि आता जरा निघायची वेळ झालेली आहे. भाऊ पण आम्हाला सोडायला आलेला आहे, कामावर गेलेला, तर आता सोडायला आलाय. आता तो सोडा आम्हाला सोडून परत कामाला जाणार आहे.
गाडीमध्ये.
नाही. <laughs>
चलो
चलो भाभी जी, बाय बाय, मिलते हैं.
छोड़ने जा रहे हैं, हाय. बाय. हाँ, पक्का नेक्स्ट टाइम.
चला तर मंडळी, आलो आम्ही Umargaon to Thane, Umargaon to Borivali.
चाललो आम्ही मुंबईला.
मंडळी, अशा प्रकारे आम्ही बोरिवलीला पोहोचलेलो आहे. आता ट्रेन आलेली आहे आणि आता आम्ही बोरिवलीला पोहोचलेलो आहे. आता हा जाणार आहे मालाडला आणि मी जाणार आहे ठाण्याला. तर अशा प्रकारे मी हा व्हिडिओ इथे समाप्त करत आहे. तरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुढील व्हिडिओ तुम्हाला तुमच्या लवकरच भेटीत येईल. धन्यवाद.